असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील याची सगळी जबाबदारी ही माझी आहे. कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय.
राज्याच्या राजकारणातून आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय टोकाचा निर्णय घेतलाय. मला सरकारमधून मोकळा करा, ज्या अर्थाने मी पुढे होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये पक्षासाठी चांगले यश मिळवून देऊ शकेल. झालेल्या पराभवाची संपूर्ण नैतिक जबाबदारी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारत पत्रकार परिषदेमध्ये वरिष्ठांकडे तशी मागणी केली आहे. राज्यात जो काही भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला याची संपूर्ण जबाबदारी देवेंद्र फडणवीस अर्थात माझी आहे, असा उल्लेख देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी केलाय. राज्यामध्ये असणाऱ्या 48 जागा, या 48 जागांपैकी महायुतीला त्या ठिकाणी फक्त 17 जागा मिळाल्या, तर एकूण 30 जागा या महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत आणि एक जागा अपक्षाला मिळालेली आहे. खरं तर या संपूर्ण पराभवाची जबाबदारी त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारत त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री पद आणि इतर पदांचा राजीनामा देण्याचा मोठा निर्णय घेतलाय आणि तशी ते वरिष्ठांकडे मागणी करणार आहेत. काही महिन्यांमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये पक्षाला चांगलं यश मिळवून देण्यासाठी काम करायचं आहे, असेही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. या झालेल्या पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमधील जबाबदारीतून बाहेर पडण्याचा मोठा निर्णय घेतलाय. ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतलाय त्या पद्धतीने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार निर्णय घेतील का? कारण अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यामध्ये केवळ 4 जागा लढवलेल्या आहेत. यापैकी केवळ सुनील तटकरे यांची रायगडची जागा त्या ठिकाणी विजयी झाली आहे, परंतु 3 जागांवरती अजित पवार यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. देशाचे लक्ष लागलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या असणाऱ्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा देखील मोठा मताधिक्याने त्या ठिकाणी पराभव झालाय. या संपूर्ण पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून अजित पवार उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतील का? या सगळ्या गोष्टींकडे व घडामोडींकडे आता लक्ष लागलंय. आताची सर्वात मोठी बातमी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. कालच्या लोकसभा निकालानंतर राज्यामध्ये अतिशय उलथापालथ झाली आहे. आज 5 जून रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत टोकाचा निर्णय घेतलाय. मला सरकारमधून मोकळं करा आणि पूर्ण वेळ काम करण्याची त्या ठिकाणी संधी द्या, अशी मागणी देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे.
या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे.
आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन.
ज्या पद्धतीने पराभवाची जबाबदारी घेत देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलाय, तसा निर्णय अजित पवार घेतात का याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.